Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळचे आठ वाजले होते आणि बाहेर असं काहीसं धुकं होतं आणि खऱ्या अर्थाने आता दिवाळीनंतरची जी काही थंडी असते ना, ती आता जाणवायला लागलेली आहे. सध्या खूपच थंडी वाजते. तुमच्याकडे आहे की नाही? सकाळची सुरुवात आपल्या प्रत्येकीची आपल्या किचनपासूनच होते. टिफिन असो किंवा नसो, तरीही आपली सुरुवात मात्र किचनपासूनच होणार. तुमची अशीच होत असेल आणि माझीसुद्धा तशीच असते बरं का. तर सकाळी-सकाळी मी इथे ना अ, दूध आलेलं असतं. पहिलं तर दूध तापत ठेवते. नंतर जे काही टिफिन बनवायचा असतो ना, तो करायला सुरुवात करत असते. आता आज आहे ना सोमवार आहे आणि सोमवारी महादेवाच्या मंदिरात जातच असते. आधी मी दररोज जायची, पण आता आहे ना थोडं-थोडं प्रमाण पुन्हा कमी होऊन गेलं आणि मग सोमवारी तरी मी जाऊन येत असते. तर थोडंसं दूध जे होतं ना, ते शंभूसाठी म्हणजे आपल्या महादेवांसाठी थोडं अ, छोट्याशा जी काही लोटी आहे त्यामध्ये ओतून घेतलं. त्यानंतर स्वतःसाठी मात्र थोडंसं गरम पाणीसुद्धा घेतलं आणि आज आपल्याला बनवायची आहे छान अशी पनीरची भाजी. तर आता दररोज आपल्याला हा प्रश्न असतो, की भाजीला काय बनवू? आज माझ्याकडे पनीर होतं, त्यामुळे मला हा क्वेश्चन मार्क अजिबात नव्हता. चला, मी रात्रीच ठरवलं होतं, की आपण उद्या पनीर बनवून टाकूया. हे पनीर मी घरीच बनवलेलं आहे, जे मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर केलेलं, घरी कसं बनवलं. तर व्हिनेगरचा वापर करून मी हे पनीर बनवलेलं. पनीर इतकं सुंदर झालं होतं आणि कधी-कधी काय होतं, घरी आपण जे पनीर बनवतो ना, त्याची कडवट अशी अ, टेस्ट येत असते. तशी काही येत नव्हती. जसं विकतचं आपलं पनीर असतं तशीच टेस्ट येत होती. तर अ, आज मी पनीरची भाजी बनवायला घेतली. पण एक अ, मिस्टेक झालेली, काहीतरी झालेलं होतं. तर अ, आता ही पनीरची भाजी होते, की पनीरचा दुसराच नवीन पदार्थ बनतो, तर हे बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ तर पूर्णच बघावा लागेल की नाही. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून अशा कमेंट्स करा, ज्या तुम्ही अजिबातच करत नाही. आरुष आता मोठा झालेला आहे, त्यामुळे तो त्याची स्वतःची तयारी स्वतःच करून घेतो. तर त्याची पण आता तयारी झालेली आहे. सकाळी-सकाळी इतकी सारी थंडी असते ना आणि सकाळी तो उठायचं नावच घेत नाही. इतकी थंडी धरून बसलेला असतो ना, की काय सांगू. जेव्हा अंघोळ वगैरे झाली, की मग जरा बरं वाटतं आणि सकाळी-सकाळी वाजतेच. अंघोळीपर्यंत थोडीफार जास्त थंडी वाजते. अंघोळ झाली, की मग थोडं प्रमाण कमी होऊन जातं.
त्याची तयारी आणि त्याची बॉटल मात्र तोच भरून घेत असतो. इतकी हेल्प मला तो सकाळी-सकाळी करतो बरं का. बॅग वगैरे त्याने रात्रीच पॅक केलेली असते. त्यामुळे मग मला फक्त स्वयंपाक झाला की त्याचा टिफिन भरायचा आणि मग लगेच त्याला खाली नेऊन सोडायचं. तर इतकंच काम माझं हे असतं दररोज. पनीरच्या भाजीसाठी मी इथे कांदा, टोमॅटो कट करून घेतला. त्याला छान असं ब्राऊन होईपर्यंत आहे ना छान भाजून घेतलं आणि जसं आपण ग्रेव्हीची भाजी बनवतो तर अ, तशीच मी बनवणार आहे. कांदा, टोमॅटो, आलं, लसूणची पेस्ट बनवणार आणि त्यामध्ये घरगुती मसाले प्लस पनीरचा मसाला. पनीरचा मसाला पण मी पनीर शाही मसालाच यूज करते. मला खूप आवडतो तो मसाला. तर मी तो नेहमी यूज करत असते. तर इथे मी छान भाजी बनवून घेतली आणि एका बाजूला माझ्या पोळ्या पण झाल्या. जसं मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं, की मी आज पनीरची भाजी बनवणार आहे, तर पनीरची भाजी बनते की नवीन पदार्थ, तर नवीनच पदार्थ बनला गेला. भाजीची भुर्जी होऊन गेली. मस्त टेस्टी टेस्टी अशी पनीर भुर्जी बनून गेली होती. थोडीशी काहीतरी मिस्टेक झालेली. काय झाली तर कळलं नाही. कदाचित आहे ना पनीर जे आहे ना ते जास्त मऊ झालेलं असेल आणि मी जरा जास्तच मिक्स केला, त्यामुळे त्याची भाजीच्या ऐवजी पनीर भुर्जी बनून गेली. पण खरं सांगू खूप टेस्टी झाली होती. आणि मी आरुषला आधी विचारलं कशी झालेली आहे, तर तो बोलला अ, छान आहे, मस्त आहे. पण कसं असतं ना, प्रत्येक मुलाला त्याची आई ही सुगरणच वाटते की नाही. तो म्हणजे तिने कोणती भाजी कशी बनव तरी छान छानच म्हणत असतो. तर म्हटलं आपणच थोडं टेस्ट करून बघावी कशी झालेली आहे. तर खरं सांगू खरंच टेस्टी झाली होती बरं का. आरुषचा टिफिन भरून दिला, तो गेला स्कूलला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीच मी डायरेक्ट शूट करायला घेतलं संध्याकाळच्या वेळेला. आता मुलांना दिवाळीच्या सुट्ट्या होत्या, छान मस्त ब्रेक भेटलेला, पण अभ्यासाकडे मात्र आहे ना तेवढं दुर्लक्षसुद्धा झालं. श्लोकचा जो काही रायटिंगचा स्पीड आहे ना, तर तो पूर्ण कमी झालेला आहे. एक शब्द लिहायला त्याला इतका वेळ लागतो, नाहीतर पेन्सिलच तिथे धरून बसतो असं होऊन जातं. आणि मुलांना जेव्हा आपण अभ्यासाला बसवतो ना, तर एक तास जर मुलांना आपण म्हटलं, की तुम्ही अभ्यास करा, त्यातला अर्धा तास मुलं फक्त आणि फक्त टाईमपास करतात. आपण काय करतो, आपण काय बोलतो याच्याकडे त्यांचं खूप सारं लक्ष असतं किंवा मग त्यांना वेगवेगळं काहीतरी आठवतं, भूकच लागते, शी-सू असे भरपूर कारणं त्यांच्याकडे असतात आणि त्यातले त्यात जर कुणाचा फोन आला, की मग पूर्ण ब्रेकच असं होऊन जातं. तर अ, अभ्यास करताना तर शक्यतो आपणच बसलं पाहिजे, तेव्हाच ते अभ्यास करतात. पण आता आपलीही कामं सोडून आपण त्यांच्याजवळ इतका वेळ तर बसू शकत नाही. चला असो, घर-घर की कहाणी आहे, सगळ्यांच्या बाबतीत असंच घडत असतं. तर अ, त्याला जो काही होमवर्क दिलेला होता ना, तो मी त्याला नोटबुकवर लिहून दिला, की इतकं-इतकं असं-असं लिही आणि असं कंप्लीट कर. आणि त्यानंतर मी आली किचनमध्ये. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, म्हटलं स्वयंपाकाला थोडासा धक्का देऊयात. पण स्वयंपाक करण्याच्या आधी मला आज बनवून घ्यायचं होतं तूप आणि तूप बनवायची माझी नेहमी अशीच गडबड असते बरं का, नेहमी असंच होतं. सकाळी-सकाळी जे काही साई साचलेली असते ना, ती मी सकाळी बाहेर काढते आणि दिवसभरामध्ये जेव्हा वेळ भेटला तेव्हा करू असं माझं ठरलेलं असतं. पण मला दिवसभर वेळच भेटत नाही. मग संध्याकाळी पुन्हा त्याला फ्रिजमध्ये ठेवते. पुन्हा दुसऱ्या दिवशी तसं आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी मात्र मी तूप बनवायला घेत असते. हे माझ्या बाबतीत नेहमीच होतं बरं का. म्हणजे करू उद्या, चला जाऊ दे, उद्या करू, उद्या करू असं ढकलते. पण तिसऱ्या चौथ्या दिवशी मात्र मग मी तूप बनवूनच घेत असते. तर हे माझं नेहमीचंच आहे.
आरू गेलेला आहे ट्युशनला आणि मी त्याला सध्या ट्युशन लावली. हेच कारण की ते अभ्यासाला बसत नाही, खूप सारा टाईमपास करतात. या कारणामुळे मी त्याला ट्युशन लावून दिली, जेणेकरून तेवढा वेळ आहे ना तो अभ्यास करेल. श्लोकला मी इथे अभ्यासाला बसवलं होतं, पण तुम्हाला दिसतोच आहे त्याची उठबस मात्र तेवढी चालूच आहे बरं का. मध्ये-मध्ये तो येणार जाणार असं त्याचं चालूच राहणार आहे. एकदा बसलं की पूर्ण अभ्यास करूनच घेणार नाही, जोपर्यंत आपण चिडत नाही, रागवत नाही तोपर्यंत. तर चला असो, आता मला जे काही तूप आहे ना ते मात्र बनवून घ्यायचं होतं, त्यामुळे मी त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करत होती. बसतोय, उठतोय, करतोय, जाऊ दे म्हटलं. जेव्हा पण मला तूप बनवायचं असतं तेव्हा मी मिक्सरचाच वापर करते, कारण पटकन लोण्याचा गोळा जो आहे ना तो जमा होतो आणि तूप पण आपलं पटकन बनतं. त्यातल्या त्यात आपले भांडेसुद्धा कमी निघतात. आणि नेहमी मी ज्या पातेल्यामध्ये तूप कढवत असते ना त्या पातेल्यामध्ये आज दूध होतं, त्यामुळे मला आज जे काही तूप आहे ना ते कढईमध्येच कढवावं लागलं. त्यानंतर जी काही सगळी भांडी होती ती तर अ, माझं नेहमीचंच आहे. आपल्या बेसिंगमध्ये गोळा करून ठेवायची आणि सगळं झालं की मग नंतर त्याला घासून घ्यायचं. आज मी दुपारचे जेवणाचे जे काही भांडे होते, दोन तीनच प्लेट्स होत्या, तर ते मी ना जमा करून ठेवले होते. म्हटलं जाऊ दे, संध्याकाळी जेव्हा चहा-पाणी, टिफिन वगैरे असेल ना तेव्हाच आपण क्लीन करूया. तर अ, ते पण होते दुपारचे, नंतर चहाचे होते, मुलांचे टिफिन आले आणि आता जे काही तूप कढवलं तर त्याचे भांडे. आता तुपाचे भांडे जे काही तेलकट तुपट असतात ना, तर त्यासाठी मी गरम पाणी करून त्याला व्यवस्थित धुवून घेते गरम पाण्याने आणि नंतर घासून घेत असते. तर सगळे भांडे मस्त बेसिंगमध्ये गोळा केलेले होते, छान ते क्लीन केले. त्यानंतर जो काही मिक्सर होता तो पण व्यवस्थित पुसून ठेवला आणि सकाळी आज मी थोडीशी टाईल्स वगैरे नव्हती घासली. आता जरा वेळ होता, म्हटलं थोडंसं इथे क्लीन करूया, कारण आता असंही मला किचनचा अर्धा जो भाग आहे तुपामुळे थोडंसं तुपट झालं होतं, घासावंच लागणार आहे. मग थोडं-थोडं स्टाईलकडे पण आहे ना, टाईल्सकडे पण थोडंसं लक्ष गेलं. म्हटलं याला पण थोडंसं क्लीन करून घेऊयात. तर आता मी हे पण क्लीन करून घेते. आज किचन वाटा मी काही सकाळी धुतला नव्हता बरं का. म्हटलं आज आपण दिवसभरामध्ये तूप बनवली की त्यानंतर किचन वाटा छान क्लीन करूया. त्यामुळेच इतकी छान टाईल्स वगैरे मस्त क्लिनिंग माझी चालू आहे. तर हा जो काही ग्लास आहे तर हा सहाचा सेट होता आणि हा ग्लास मला खूपच आवडतो. शेप तर बघताय ना तुम्ही किती छान आहे आणि हे ग्लास मी सोडून कोणीच वापरले नाही आणि पाच ग्लास मी एक-एक करत करत मग सगळे फोडून टाकले. जेव्हा पण घासायला जायची तेव्हा त्याला टच वगैरे लागला की ते लगेच फुटून गेले सगळे. म्हणजे पाच ग्लास मी फोडलेले आहे, मुलांनी नाही, अहोंनी नाही, फक्त मी. तर अ, पाच ग्लास माझ्याकडनं घसता-घसता फुटले गेले आणि हा आता शेवटचा सहावा ग्लास आहे. जरा त्याला जपून वापरावं लागणार आहे, कारण मला ते खूपच आवडतात ग्लास. त्याची अ, साईज वगैरे शेप पण खूप छान आहे. तर आणि जो काही तुम्हाला काचेचा जग दिसतोय तर तो मी DMartवरनं आणलेला आहे. जगामध्ये पाणी भरून ठेवलं, त्यानंतर जी काही माझी पाणी पिण्याची बॉटल आहे ना ती पण भरून ठेवली. आजच्या तुपाला मात्र खूप सारी बेरी आली होती आणि लहानपणी कोणी-कोणी यामध्ये छान साखर टाकून त्याला गोड-गोड करून खाल्लेलं आहे ना, तर ते तुम्ही मला नक्की कमेंटद्वारे सांगा. तर मी तर खाल्लेलं आहे बरं का. तर चला, इतकं सारं तूप माझं बनलेलं होतं आज, छान कलर वगैरे आलेला आहे. तर अ, मस्त इथे तूप बनवून घेतलं आणि असं संपवलं माझा आजचा हा दिवस. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.